Segvagad हा गिरीदुर्ग प्रकारातील आहे. याची उंची बाराशे दहा फूट आहे व याची श्रेणी मध्यम आहे. आपला हा असा पालघर जिल्ह्यातील आणि डहाणू तालुक्यातील आपला हा गिरीदुर्ग आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. चारोटी नाक्यापासून बारा किलोमीटर आल्यानंतर आपणाला युटर्न घेऊन गडाच्या दिशेने जायचे आहे. करंजविरा गावाच्या पुढे पाटीलपाडा आहे. पाटीलपाडाच्या थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी गाडी लावून आपण आता गडाच्या दिशेने जाण्यास सुरुवात करत आहोत.
काट काटे असतील बघ तिकडं.
झोपून झोपून जा. या ठिकाणावरून जर समोर पाहिलं, इंडियन ऑइल आणि हिंदुस्तान पेट्रोलियम पंप आपणाला व्यवस्थित पाहायला भेटत आहेत. पंधरा ते वीस मिनिटात आपणाला गडाचा माथा दिसण्यास सुरुवात झाली आहे. अशा बाजूने असं जाऊन तिथं पोचून वर पोचायचं, मग पोचून जाऊ गडा. खालचं हे करंजविरा गाव, पाटीलपाडा करंजविरा. आपणाला सरळ जायचं आता. खाली हायवे दिसत आहे आपणाला. आपणाला आता गड पाहायला भेटत आहे व्यवस्थित.
तिथे झेंडा लावलाय.
त्याला आता हे दुसरा जरा रॉक पॅच आहे.
गडावर खालून आपण आलो, पहिला एक रॉक पॅच लागतो, त्यानंतर एक छोटीशी टेकडी लागती, टेकडीनंतर अजून एक छोटीशी टेकडी लागती. अशा चार टेकड्या पार करून इथे एक खिंड लागती मध्ये, त्या खिंडीतनं एक रॉक पॅच आहे, वरती सुद्धा एक छोटी टेकडी आहे व आता आपण त्या टेकडीवर जाणार आहे. इथे छोटासा नॅचरल ब्रिज आहे एवढा, इकडं असं आणि इकडं दरी.
मारुती रायाचे दर्शन घेऊन आपण पुढील बाजूला जाऊ. महादेवाचं मंदिर आहे आपण. हा बुरुज आहे, या बाजूला तटबंदी व मधून दरवाजा आपणाला व्यवस्थित पाहायला भेटत आहे. दरवाजा दुसरा पाहिला आपण. आता हे पाण्याचं टाकं आहे आणि हीच अशी होल्स पाहायला भेटत आहे, एक दोन तीन. ही पाणी झाकण्यासाठी असावं. ह्या डोंगराच्या पलीकडं एक रॉक पॅच आहे, तो चढून आल्यानंतर ही सपाटीचा भाग आहे. पुन्हा खाली उतरून हा रॉक पॅच आहे थोडासा, तो रॉक पॅच आल्यानंतर तिथं नॅचरल ब्रिज आहे, तो पार करून आपण आलो हनुमानरायाचं मंदिर, महादेवाचं मंदिर, ते पार करून आपण आलो बालेकिल्ल्यावर. बालेकिल्ल्यावर आल्यानंतर आपणाला प्रथम एक बुरुज आणि तटबंदी पाहायला भेटली. ही अशी पूर्ण अशी तटबंदी पाहायला भेटत आहे आणि मध्ये एक दरवाजा आहे. पाण्याची टाकी अशी तशी.
आणि आतमध्ये कमळ आलेले आहेत. वाव, एक नंबर बेडूक पाहायला भेटत आहे आपल्याला.
इथे खाली बांधते.
कमळ खूप मोठ्या प्रमाणात इथं बेडकं आहेत. तीन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. हा पिण्यायोग्य पाणी नाही आहे. ह्या पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहून आपण आता पाठीमागच्या बाजूला जाऊ. याच्या टाक्यांचा समूह पाहायला भेटला आहे. ही गडाची पाठीमागची बाजू. बालेकिल्ल्यावर आल्यानंतर आपणाला उजव्या हाताने आल्यानंतर प्रथम एक माचीवरून आल्यानंतर प्रथम एक आपणाला महादरवाजा लागतो. महादरवाजाच्या उजव्या बाजूने आल्यानंतर एक दरवाजा आहे. दरवाजाच्या पुढे आल्यानंतर दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. तसंच त्या वाटेने आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो एक दोन तीन तीन पाण्याच्या टाक्यांचा हा समूह आहे. आणि पाणी, परंतु पाणी हे पिण्यायोग्य नाही. वाटेत कुठेही पाणी नाही. तर गाव करंजविरा करंजविरा गावातून येताना आपण पाणी घेऊन या. सुंदर किल्ला आहे. सरळ जाऊ. तलासरी भागाची आपण आता सफर करत आहे व तीन पाण्याच्या टाक्यांच्या समूहाच्या थोडं पुढे आल्यानंतर अजून दोन पाणी टाकी समूह पाहायला भेटत आहे. एक आणि इथं अशी दोन, एकूण आठ पाणी टाकी समूह आपण आतापर्यंत पाहिला. आठ पाण्याचा टाक्यांचा समूह आहे. तसंच ह्याच्या थोडं पुढे गेल्यानंतर अजून एक पाणी टाका आहे. हे बघा असं. गडावरची आपण एकूण आठ पाणी टाकी समूह, आठ पाणी आहेत ती आपण आता सर्व पाहिली आहे. व आता आपण गडाला पश्चिम बाजूने राऊंड मारून बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. हा पाण्याचा हौद पाणी टाक पाहून आपण आता पाठीमागच्या बाजूने बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. आता बालेकिल्ला, बालेकिल्ल्याला चार बुरुज आहेत. त्याच्यामध्ये हा एक बुरुज आहे. बुरुजाच्या बाजूला हा दरवाजा, तसेच ही तटबंदी, त्या बाजूला बुरुज आहे व पाठीमागं आहे आणि समोर आहे. परंतु दोन ठिकाणी जाता येत नाही. ज्या ठिकाणी पॉसिबल आहे त्या ठिकाणी आपण अवश्य जाऊन पाहू. बालेकिल्ल्याच्या दरवाजातून आपण आता हात आलो की इथं ही तटबंदी पूर्ण, इथं चौतारा आहे, या वाड्याचा चौतारा आहे. असं दगडी ढोणी, बाजूला महादेवाची पिंड आहे व्यवस्थित अशी.
हा बुरुज हा सुद्धा सुंदर आहे बुरुज. आपण तांदूळवाडी या किल्ल्यावर सुद्धा असाच बालेकिल्ला आहे, व्यवस्थित असा बालेकिल्ला आहे तोही. तिथं आपला भगवा थोडासा पडला होता, तो जय दुरुस्त करत आहे. समोरच्या बाजूस एक बुरुज आहे, परंतु त्या ठिकाणी जायला मार्ग नाही सध्या, अडचण खूप आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी जात नाही आपण.
बालेकिल्ल्याला एकूण चार बुरुज आहेत व याच्यातले दोन अजून ठीक आहे व पाहता येतात. एक व त्या साईडला जिथं अडचण आहे तिथं जाता येत नाही. एक इथे एक आहे व एक त्या बाजूला. असे चार एक वाडा टाईप होता. बालेकिल्ला आहे. खाली दोन पाण्याचे टाके आहेत व इकडे तीन आहेत, तिथे मागं तीन आहेत. असे एक एकूण आठ पाण्याचे टाके आहेत. तिकडं दोन मंदिर आहे, एक हनुमानाचे व एक देवाचे, व इथं मागं एक देवीचे मंदिर आहे. असे एकूण तीन मंदिर आहेत. ते महादेवाचे अजून एक छोटेसे मंदिर आहे व याचे दर्शन करून आता आपण परतीच्या प्रवासाला निघू.
चला, हे बघा इथं महादेवाचे मंदिर आहे. या बाजूचा हे बुरुज पाहून झाला आपला. हा तीन नंबर बुरुज बालेकिल्ल्याचा. या ठिकाणी जर पाहिलं तर इथून सुद्धा आपल्याला खाली उतरायला पायऱ्या आहेत व तो एक दरवाजा, तिथं एक दरवाजा आहे मुख्य. चला, आपण आता तलासरी भागातला जो महाराष्ट्र आणि गुजरात याच्या बॉर्डरला लागून आहे बल्लाळगड, तो पाहणार आहे. छोटेखानी किल्ला आहे तो, छोट्याशा टेकडीवर काजळी गावामध्ये त्या किल्ल्यावर जाणार आहे. आपण आता बालेकिल्ल्याच्या भागातून माचीवर जात आहोत. पण आता गडावरून हे जे महादेवाचे मंदिर आहे त्या ठिकाणी पोचून गेलो गड पाहून व आपण आता या ठिकाणी मस्तपैकी जेवण करणार आहे व जेवण करून पुढील प्रवासाला निघणार आहोत. माचीवर जे महादेवाचे मंदिर आहे त्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपण जाऊ. वर पाहिलं तर ओम नमः शिवाय लिहिलं आहे, हे असं आहे. हे पाहू शकतो असे दगडी ढोणी, छोटीशी हा पाय आहे इथे, असे मंदिर, महाराजांची मूर्ती पाठीमागं पाहायला भेटत आहे. याचं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण मंदिरात जयला घेऊन जाऊ आता.
गड आपण उतरण्यास सुरुवात करत आहोत. जो छोटा नॅचरल ब्रिज आहे त्या ठिकाणी पोचलो. ही माची, माचीवरून गेल्यानंतर त्या ठिकाणी आपणाला बालेकिल्ला म्हणजे महादरवाजे आहे. महादरवाजाच्या उजव्या बाजूने गेल्यानंतर तिथं दोन पाण्याची टाकी आहे. पुढे गेल्यानंतर दो तीन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे.
हॅलो
पाठीमागच्या बाजूला तीन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे व बालेकिल्ला समोर.
यार, आपण या टायमिंगला सुरू केलेला ना किल्ला.
सेगवा पाहून आपण आता या ठिकाणी एक रॉक पॅच आहे, त्या रॉक पॅचपाशी जाऊ व तिथून खाली उतरायला सुरुवात करू. आपण आता हा या ठिकाणी रॉक पॅच आहे छोटासा, त्या रॉक पॅचपाशी पोचून गेलो. आपण आता हा एक पॅच खाली उतरला व मगाशी आपण डोंगर सोंडेने आलो होतो. आता डोंगर सोंडेने न जाता या पॅचपासून खाली आल्यानंतर लगेच एक वाट उजव्या हाताला गेली आहे. वाट आहे ही, त्या वाटेने आपण आता खाली उतरू. खाली उतरण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाईल.
मजा येते इथं, जरा खाली थंडगार वाटतंय, खूपच चांगला असं म्हणजे व्ह्यू येतोय.
आता आपण जाऊ अशा रस्त्याने आपल्याला गडाच्या दिशेने जायचं आहे. ठिकाणी आपली गाडी लावली आहे.